सुनील तटकरे यांचं राजकारण हे स्वतःच्या भोवती, म्हणजे अगदी मी स्वतः सगळा ऑन the boss अशा पद्धतीचा राहिलेला आहे. रायगड जिल्हा आपल्या हातातून सुटून देता कामा नये, तो कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या ताब्यातच राहिला पाहिजे, हा तटकरेंचा सुरुवातीपासूनचा प्रयत्न राहिलेला आहे. मुळामध्ये रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद हा आताचा नाहीये, त्याच्या आधीही हा वाद झालेला आणि त्या वादाला bharat gogawale आणि सुनील तटकरे किंवा तटकरे कुटुंबीय अशी किनार आहे. ते किनार असतानाही अशा पद्धतीचा वाद निर्माण होईल याची पूर्वकल्पना eknath shinde आणि devendra fadnavis असेलच की. मुंबईमध्ये जो पॅटर्न केला, आशिष शेलार आणि मंगल प्रभात लोढा असं दोघांना सम पद्धतीचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे. मला वाटतं रायगड आणि नाशिकच्या बाबतीतही असं काहीतरी घडेल.
नमस्कार, the politics hyper local सेगमेंटमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. शनिवारी रात्री उशिरा चंद्रशेखर बावनकुळे यांनी महाराष्ट्रातल्या पालकमंत्री पदाची यादी जाहीर केली. त्यानंतर 24 तासाच्या आतच नाशिक आणि रायगड या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची स्थगिती दिली. नाशिकमध्ये गिरीश महाजन यांची पालकमंत्री म्हणून निवड झाली होती, तर रायगडमध्ये आदिती तटकरे यांची निवड झाली होती. पण अगदी 24 तासाच्या अंतराने या दोघांचंही पालकमंत्रीपद स्थगित केलं. आपण आज रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाबद्दल बोलणार आहोत. आपल्याला माहिती आहे की रायगडच्या राजकारणात bharat gogawale आणि तटकरे यांच्यामध्ये सुप्त किंवा उघड धुसफूस सुरू असते, संघर्ष सुरू असतो. यामुळेच रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती दिली आहे का, यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत महाराष्ट्र दिनमान वृत्तपत्राचे संपादक विनोद साळवी सर. सर, स्वागत आहे तुमचं the politics मध्ये. सर, पालकमंत्री पद मिळताना असं सांगितलं जातं की जिल्ह्यामध्ये ज्या पक्षाचं पक्षीय बलाबल जास्त त्याला पालकमंत्री पद, असं असताना सुरुवातीला आदिती तटकरे यांना पालकमंत्री पद मिळण्याचं काय कारण वाटतं तुम्हाला?
अगदी सुरुवातीला आपण यापूर्वीचं सरकार जे होते, मला वाटतं माननीय उद्धव ठाकरे जे महाराष्ट्राचे तत्कालीन किंवा माजी मुख्यमंत्री आहेत, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकार असतानाही त्यावेळीही पालकमंत्री पदावरूनच खटके उडाले होते रायगड जिल्ह्याच्या, एकूणच bharat gogawale आणि सुनील तटकरे यांच्यामध्ये. आणि या पालकमंत्रीपद म्हणजे कसं, या पालकमंत्री पदावर यांचा परंपरागत डोळा आहे, कोणाचा, आपल्या तटकरेंचा. पालकमंत्रीपद आपल्या मुलीलाही मिळण्यासाठी, पाडण्यासाठी तेव्हाही त्यांनी तशाच पद्धतीने कसोशीने प्रयत्न केले होते. आणि आताही जरी उपमुख्यमंत्री eknath shinde किंवा महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री म्हणून eknath shinde जरी असले, त्यांनी शिवसेनेचे मुख्य नेते असले, तरी त्यांना आपल्या जे आहेत शिलेदार, महाड पोलादपूरचे आमदार आणि आता सध्याचे विद्यमान अन्न मंत्री bharat gogawale यांना ते पालकमंत्रीपद देता नाही आले. मुळामध्ये पालकमंत्रीपदासाठी त्यांच्याकडून पूर्णपणे प्रयत्न केला गेला होता, हे पालकमंत्रीपद फक्त bharat gogawale यांना मिळावं म्हणून याच्यामध्ये. पण तशा पद्धतीचं हे न करता नेहमीप्रमाणे सुनील तटकरे यांची खेळी यशस्वी ठरली. सुनील तटकरे यांनी आपल्या मुलीच्या पारड्यात किंवा आपल्याकडे पालकमंत्रीपद खेळण्यात ते यशस्वी ठरले. त्याला कारणही तसंच आहे की सुनील तटकरे यांचे एकूण राजकारण आपण रायगड जिल्ह्यातलं पाहिलं तर सुनील तटकरे यांचं राजकारण हे स्वतःच्या भोवती म्हणजे अगदी म्हणजे मी स्वतः सगळा ऑन the boss अशा पद्धतीचं राहिलेलं आहे. एक अगदी ते रायगड जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असतानाही त्यांनी तेव्हापासून त्यांचं ते राजकारण तशा पद्धतीचं आहे. मुळात त्यांची सुरुवात ही काँग्रेसपासून जरी झालेली असली किंवा त्यांच्या ह्याचा सगळा जो असला प्रवास एकूण काँग्रेस, राष्ट्रवादी आणि आता पुन्हा शरद पवार, राष्ट्रवादी अजित पवार गट अशी असली तरी त्यांना संपूर्ण रायगड जिल्ह्यावर पकड हे ठेवणं त्यांना पहिल्यापासून ते हे राहिलेलं आहे. मुळामध्ये एकूण आपण तुम्ही संख्येचा जो सांगितलं, मला विचार सांगितला याच्यातला संख्याबळाच्या ह्याच्यानुसार शिवसेनेचं संख्याबळ, तर शिवसेनेचं संख्याबळ ही सध्या तिथे जास्त आहे. महेंद्र दळवी जे आहेत ते अलिबागचे आमदार आहेत, महेंद्र थोरवे आहेत ते कर्जतचे आमदार आहेत आणि स्वतः bharat gogawale हे महाड पोलादपूरचे आमदार आहेत. असं असतानाही सुनील तटकरे यांनी ते पद का हे घेतलं, कारण त्यांचा राजकीय वारसदार म्हणून त्यांनी त्या पहिल्यापासूनच त्यांनी त्यांच्या मुलीला आदिती तटकरेंना त्यांना पुढे आणलेलं आहे. आणि रायगड जिल्ह्यातला एकूणच जी पकड आहे रायगड जिल्ह्याच्या राजकारणावरची, ती रायगड जिल्ह्याच्या राजकारणावरची पकड ही सुतारवाडीपासून, त्यांचं मूळ गाव सुतारवाडी सुनील तटकरेंचं, तिथून जरी सुरुवात झाली ती पनवेल ते अगदी श्रीवर्धनच्या टोकापर्यंत ती त्यांनी सुरुवातीपासून कायम ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे अगदी बॅरिस्टर यार अंतुले यांचा हात पकडून माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे सर्वाधिक प्रभावशाली मुख्यमंत्री असतील आमच्या रायगड जिल्ह्यामधले, तर त्यांचा हात पकडून हे राज्याच्या राजकारणात आले काँग्रेसमधून आणि तेव्हापासून शरद पवारांचा नंतर त्यांनी हात धरला आणि शरद पवारांनाही त्यांनी कशा पद्धतीची बगल दिलेली आहे संपूर्ण महाराष्ट्राने हे फुटीचं राजकारण आपण गेल्या काही वर्षामध्ये पाहतोय, ते बघितलेलं आहे. त्यानंतरही bharat gogawale हे जरी आपल्या पालकमंत्री पदावर तिथे स्थानिक पातळीवर जरी दावा करत असले आणि त्यांना इतर त्यांच्या आमदारांची साथ असली तरीही रायगड जिल्हा आपल्या हातातून सुटून देता कामा नये, तो कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या ताब्यातच राहिला पाहिजे. तिथले संपूर्ण सगळं जे काही आहे सगळं काय म्हणता येईल त्याला पूर्ण संपूर्ण प्रस्थापित जे राजकारण जे आहे किंवा प्रस्थापित ज्या गोष्टी सगळ्या ज्या आहेत त्या स्वतःच्या सगळ्या ताब्यात असल्या पाहिजे. हा तटकरेंचा सुरुवातीपासूनचा प्रयत्न राहिलेला आहे. त्या प्रयत्नातूनच सुनील तटकरे यांनी भलेही मग ते आता दुसऱ्यांदा खासदार झालेले असतील, त्याच्या आधी शिवसेनेची संख्या जास्तच होती, त्यावेळीही शिवसेनेचे खासदार माननीय अनंत गीते आणि केंद्रीय मंत्री, केंद्रीय जड अवजड उद्योग मंत्री माजी तेही होते. त्याही वेळी शिवसेनेचं संख्याबळ असताना सुनील तटकरे यांनी कधीही शिवसेनेच्या ताब्यामध्ये सहजासहजी कोणत्याही गोष्टी जाऊ दिलेल्या नाहीयेत. ते मुळामध्ये 2-3 वेळा ज्यावेळेस मंत्री राहिलेले आहेत त्यावेळीही सुनील तटकरेच पालकमंत्री होते रायगड जिल्ह्याचे. शिवसेनेच्या हातात कोणत्याही परिस्थितीत तिथली सत्तास्थानं किंवा कोणत्याही गोष्टी जाता कामा नये. त्यामुळे ह्या सगळ्या पालकमंत्री पदाच्या याच्या मागे सुनील तटकरे यांची एक प्रकारची जी राजकीय गेमिंग पॉलिसी आहे असं म्हणता येईल.
सर, आदिती तटकरे यांच्या पालकमंत्री पदाला स्थगिती दिली, रायगडच्या राजकारणात याचे अर्थ काय लावले जात आहेत, काय सांगाल?
रायगडच्या राजकारणात आपण फक्त जरी महाडपुरतं जरी आपलं बोलायचं झालं म्हणजे फक्त महाडपुरतंच मी म्हणतो, बाकीचे दोन त्यांचे जे आमदार आहेत ते शिवसेनेचे महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे, हे यांना प्रचंड की रायगडच्या राजकारणात आम्हाला काही करून आदिती तटकरे म्हणजे तटकरे कुटुंब नकोच अशा पद्धतीची ठाम भूमिका काल महेंद्र थोरवे यांनी घेतलेली आहे. पण ह्याचे सगळे दूरगामी परिणाम एकूण फक्त आपल्याला फक्त कार्यकर्त्यांच्या पातळीवर दिसत आहेत शिवसेनेच्या. ज्या पद्धतीचा हा जो एकूण निर्णय होता तो महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी घ्यावायला हवा होता. हा त्यांचा पक्षीय पातळीवरचा निर्णय आहे. पण तुमच्या ज्या एकूण रायगडच्या पालकमंत्री पदाचे जे पडसाद दिसत आहेत ते फक्त केवळ आपल्याला कार्यकर्त्यांमध्ये दिसतात आणि कार्यकर्त्यांमध्ये हे पडसाद दिसत असल्यामुळं मूळ जो नेता आहे तो नेता यावर काही बोलायला तयार नाही. मी काल या संदर्भामध्ये माननीय मंत्री bharat gogawale यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यावर ते कोणतेही भाष्य करायला तयार नाहीयेत. आणि आता कालच दर्या गावी मुक्कामी 4 दिवसासाठी गेलेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी तिथं स्पष्ट करताना सांगितलेलं आहे की तुम्ही कोणी काळजी करू नका पत्रकारांनी, की आपण त्यावर एक चांगल्या पद्धतीने आम्ही तिन्ही नेते बसू आणि निर्णय घेऊ. पण ह्या तिन्ही नेत्यांनी याच्या आधी हे बसले नाही का, यावर निर्णय झाला नाही का, किंवा यावर कोणत्याही त्यांच्यामध्ये चर्चा हे झालं नाही का, किंवा ह्या रायगडचं पालकमंत्री किंवा नाशिकचं पालकमंत्री यावरून वादाची ठिणगी पडेलच या गोष्टींवर, याची त्यांना पूर्वकल्पना नव्हती का, असे हे सर्व प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत.
सर, आणखी एक प्रश्न, आदिती तटकरे यांच्या पालकमंत्री पदाला स्थगिती मिळण्याचं काय कारण वाटतं? म्हणजे eknath shinde यांची इच्छा भरत गोगावलेंना पालकमंत्री देण्याची होती आणि eknath shinde यांनी कुठेतरी मुख्यमंत्र्यांना सांगितलं किंवा चंद्रशेखर बावनकुळे यांना सांगितलं की या पालकमंत्री पदाला स्थगिती द्या, याच्या मागे eknath shinde आहेत हे कारण वाटतात का तुम्हाला? आदिती तटकरे यांचा पालक
नाही, मी मुळामध्ये तुम्हाला आताच सांगितलं की eknath shinde हे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत, आता ते चीफ आहेत.
शिवसेना शिंदे गट किंवा शिवसेना त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. आणि मुळामध्ये रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद हा आताचा नाहीये, त्याच्या आधीही हा वाद झालेला आणि तोही त्या वादाला bharat gogawale आणि सुनील तटकरे किंवा तटकरे कुटुंबीय अशी किनार आहे. ते किनार असतानाही ह्या पद्धतीचा निर्णय होईल, झाल्यानंतर अशा पद्धतीचा वाद निर्माण होईल याची पूर्वकल्पना eknath shinde आणि devendra fadnavis असेलच की. आणि हे असतानाही त्यांनी ह्या पद्धतीचा आता जे ज्या पद्धतीने सांगतात की याच्यावर आम्ही पुन्हा बसून चर्चा करू, पुन्हा बसून निर्णय घेऊ, तर मला असं वाटतं की याच्यावर एकच मला असं वाटतं पुढे असं दिसतं की मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की मला जे मुंबईमध्ये जो पॅटर्न केला आशिष शेलार आणि मंगल प्रभात लोढा असं दोघांना सम म्हणजे सम पद्धतीचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे. दोघांची कोणत्या ह्या गोष्टी होऊ नये, धुसफूस होऊ नये अशा पद्धतीचं जे दिलेलं आहे, मला वाटतं रायगड आणि नाशिकच्या बाबतीतही असं काहीतरी घडेल असं मला एकूण दिसायला लागलेलं आहे आता याच्यातून.
सर, आपल्याला असं दिसतं की गोगावलेंना पालकमंत्रीपद हवंय. गेली 2-3 वर्ष आपण हे बघतोय. गोगावलेंसाठी पालकमंत्रीपद इतकं का प्रतिष्ठेचं आहे? म्हणजे त्यांना जिल्ह्याचा सर्वात मोठा नेता व्हायचंय का?
नाही, जिल्ह्याचा सर्वात मोठा नेता होण्यामागच्या पेक्षाही bharat gogawale यांच्या माध्यमातून शिवसेनेला तिथं आपली पाळंमुळं रोवून अगदी जिल्हा परिषदेच्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापासून प्रत्येक सगळ्या गोष्टींवर त्यांनाही पकड ठेवायची आहे. तिथेही शिवसेनेला अगदी तीन जरी आमदार जरी असले तरी मुळामध्ये जिल्हा ताब्यात नाही, आपल्या ताब्यात जिल्हा नाही. या जिल्ह्याचे खासदार सुनील तटकरे आहेत, या जिल्ह्यात भले दोन आमदार आहेत, मग कोणाच्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या मागे, ते म्हणजे श्रीवर्धनमध्ये श्रीवर्धन आणि म्हसळा ह्या भागातले जरी दोन आमदार आहेत तेही तटकरे कुटुंबातले, अनिकेत तटकरे आणि आदिती तटकरे. हे एवढं असतानाही आपल्या काय म्हणतात आपल्या याला सगळ्याला चॅलेंज करून, आव्हान करून इथे पालकमंत्रीपद प्रत्येक वेळी सुनील तटकरे आपल्या पारड्यात पडून घेतात. आणि मुळामध्ये bharat gogawale यांच्या मागे प्रचंड तिथल्या स्थानिक पातळीवरचा जो काही जनाधार आहे तो त्यांच्या मतदारसंघापुरता किंवा याच्यापुरता असला तरी त्यांची जी सुप्त मनीषा आहे त्यांच्या ह्याच्यातली की आता गेल्या वेळी आपल्याला हे नाही पण मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू शकतो की त्यांचे चिरंजीव आहेत विकास गोगावले, ते आता युवा सेनेचे पदाधिकारी आहेत. त्यांना खासदार होण्यासाठी त्यांनी प्रचंड म्हणजे इच्छुक आणि आपण इच्छुक आहोत अशा पद्धतीची सगळी जी तयारी दाखवली होती त्या माध्यमातून आपल्यालाही कुठेतरी जिल्ह्याच्या राजकारणावर किंवा केंद्र पातळीवर म्हणजे खासदारकीसाठी शिवसेनेला आपली पकड मजबूत करायची आहे. ती शिवसेना कोणती? ती उबाठा नव्हे तर ती मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आहे. तिला पकड मजबूत करायची आहे. त्यामुळे काही करून जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचे सूत्र हातात घेऊन जिल्ह्यावर पकड मजबूत करण्याचा हा bharat gogawale आणि एकूणच शिवसेनेचा शिंदे गटाचा प्रयत्न आहे.
सर, मला आता तटकरेंबद्दल प्रश्न विचारायचा आहे. याही वेळी असं पक्षीय बलाबल बघितलं तर 3 भाजपचे आमदार आहेत, 3 शिवसेनेचे आमदार आहेत आणि एकच राष्ट्रवादीचा आहे.
बरोबर, राष्ट्रवादी.
याच्या आधीही असं चित्र होतं, तटकरेंना शक्य कसं होतं की पक्षीय बलाबल कमी असले तरी रायगडच्या राजकारणात आपली पकड कायम कसं ठेवतात ते?
मुळात सुनील तटकरे यांचा पूर्व इतिहास पाहता मी तुम्हाला मगाशी सांगितलं की जिल्हा परिषदेच्या राजकारणापासून त्यांनी आपली पकड कधीही ढिली होऊ दिली नाही. म्हणजे 1991च्या ह्याच्यापासून आहे, बॅरिस्टर AR Antule यांच्यापासून काँग्रेसपासून ते राजकारण करत आलेले आहेत. काँग्रेस नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांचा हात धरून त्यांनी पूर्ण राजकारणाची अशाच पद्धतीची मग ती सूत्र हातात घेतल्यानंतर त्यांचाही राजकारणाचा जो केंद्रबिंदू आहे त्याला आपण फोडाफोडी किंवा इतर कोणते पक्ष असे मोठे होऊ न देणं अशा पद्धतीचंही आहे. आता मुळामध्ये जे काही असतील भाजपचे जरी आता आपण म्हणत असाल की ते आमदार आहेत, म्हणजे पनवेलचं जरी परिणाम म्हटलं की रामशेठ ठाकूर किंवा त्यांचे चिरंजीव आता आहेत आपले प्रशांत ठाकूर मान्य आमदार आहेत ते, हे माननीय आमदार हे पूर्वाश्रमीचे शेकाप, त्याच्यानंतर काँग्रेस, असा त्यांचा एकूण प्रवास आहे. त्याच्यानंतर रविशेठ पाटील हे पेणचे आमदार आहेत आता ह्याच्यातले, पण त्यांचा पण शेकाप ते काँग्रेस असा एकूण प्रवास राहिलेले आणि आता ते भाजपत आहेत. आणि धैर्यशील पाटील तर आता ते माजी आमदार आहेत पेणचे. आणि राहता राहिला प्रश्न सुनील तटकरे यांचा, की सुनील तटकरे यांनी श्रीवर्धन पासूनच किंवा कोलाडच्या सुतारवाडीपासूनचा त्यांचा जो सुरू झालेला प्रवास आहे त्यांनी तिथलं एककेंद्री राजकारण हे स्वतःभोवती कायम ठेवलेलं आहे. कारण विलासराव, माननीय विलासराव, माझ्या दिवंगत माननीय विलासराव देशमुख महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यांच्या राज्य मंत्रिमंडळात त्यांनी काम केलेलं आहे. पृथ्वीराज चव्हाण यांच्या राज्य मंत्रिमंडळात काम, हा एकूण मंत्रिपदाचा सगळा अनुभव त्यांच्या गाठीशी असताना मंत्रिपद त्यांच्या वाट्याला, रायगड जिल्ह्याचं मोठं मंत्रिपद म्हणून त्यांच्या वाट्याला पहिल्यांदा मोठं, तेही कॅबिनेट मंत्रिपद, त्यामुळं त्यांनी रायगडवरची पकड आपली कधीही ढिल्ली होऊ दिली नाही. रायगडचं एकूणच राजकारण असं हे आहे की मग शेकाप आहे, मग त्याच्या ह्याच्यामध्ये शेकाप घराण्यामध्ये आता आपण बघत आहोत की जयंत पाटील यांच्यामध्ये किंवा त्यांच्या एकूणच शेकापमध्ये कशा पद्धतीचे वादविवाद निर्माण करून त्यांना आपसात भांडत बसवलेला आहे. आणि रायगडमधून संपूर्ण काँग्रेस नेस्तनाबूत करून तिथे मग नंतर आता राष्ट्रवादी, पण मुळामध्ये सुनील तटकरे हे मूळचे काँग्रेस जरी असलं तरी रायगडमध्ये आता आपल्याला शेकाप किंवा काँग्रेसच्या राजकारणाचा मागमूस दिसत नाही. तशाच पद्धतीचं राजकारण आपण काही दिवसापूर्वी अशा पद्धतीने बघता आले. माणिकराव जगताप ही महाडमध्ये माजी आमदार होते आणि ते दिवंगत झाले आता, म्हणजे त्यांच्यासोबत पण तशाच पद्धतीच्या तटकरेंचं शहकाटशहाचं राजकारण असायचं. आणि त्यावेळीही त्यांनी आपल्या राजकीय मनसुबे जे मोठे होते तटकरेंचे, त्या मनसुब्यांच्या बळावर किंवा आपल्या राजकीय खेळीच्या बळावर तिथं कधीही म्हणजे स्वतःला हे ना, त्या मुळामध्ये आदितीताई तटकरे जरी राजकारणात असल्या तरी त्यांचा अनुभव bharat gogawale यांच्या मनाने तोकडाच आहे. तसं असतानाही फक्त आपला राजकीय वारसदार पुढे आणण्यासाठी सुनील तटकरे रायगड जिल्ह्यावरची पकड कदापि ढिल्ली न पडू देता आपल्या मुलीला किंवा आपल्या मुलाला ते पुढे करण्याचा सातत्याने प्रयत्न करत आहे.
तर शेवटचा प्रश्न, अदिती तटकरे यांच्या पालकमंत्री पदाला स्थगिती दिली, हा एक प्रकारे तटकरे यांच्या राजकारणाला शह आहे असं वाटतं का?
नाही, मुळामध्ये मला तसं काही वाटत नाही. अदिती तटकरे यांच्या ते स्थगिती वगैरे हे सगळे आपल्या तात्विक बाबी असतात किंवा तांत्रिक बाबी असतात. मुळामध्ये दावोसच्या परिषदेसाठी माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis हे बाहेर रवाना झाले असल्यामुळे ह्या गोष्टीला तशा पद्धतीचा स्थगिती किंवा वाद उद्भवू नये किंवा तीन पक्ष आहे, तीन पक्षांचं सरकार आहे, त्यामुळे वाद उद्भवू नये किंवा हे होऊ नये, याच्यावर कालही सुनील तटकरे यांनी सावध प्रतिक्रिया दिलेली आहे. एकनाथजी शिंदे भले म्हटलं की राजकीय मनीषा आहेत, ज्याला त्यांना पालकमंत्र्याची इच्छा बाळगली तर त्यात वावगं काय असं ते काल म्हणाले आहेत bharat gogawale यांच्या किंवा एकूणच नाशिकच्या पालकमंत्री पदावरून. पण मला एक असं म्हणायचं आहे की ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरीही सुनील तटकरे यांना शहा काटशहाचं राजकारण हे चांगलं जमलेलं आहे, त्यांनी त्याच्यावर सावध प्रतिक्रिया दिलेली आहे. त्याच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं तो मगाशी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगितलेलं की यावर अशा पद्धतीचा निर्णय होतो की दोघांना समान पद्धतीचं पालकमंत्रीपद वाद निर्माण होणं हा एक तोडगा निघू शकतात किंवा त्याही उपर अडीच अडीच वर्षाचा किंवा वेगळ्या पद्धतीचा असा काहीतरी एक फॉर्म्युला निघेल. पण याच्यातून मला असं वाटत नाही की तटकरे किंवा अजित पवारही आज देवेंद्र फडणवीसांच्या जवळ आहे आणि देवेंद्र फडणवीसांना अजित पवारांची गरज आहे, त्याही उपर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेची गरज आहे. त्यामुळे दोघांनाही सुवर्ण मध्य गाठून devendra fadnavis अशा पद्धतीचा एक वेगळा निर्णय, दोघांची मन न दुखावता असा कोणताही निर्णय घेणार नाहीत. आणि ह्यातून सुनील तटकरे किंवा ह्यांना सेटबॅक बसलाय किंवा त्यांना गप्प करण्याचं हे केलेलं आहे अशा पद्धतीचं काही होत नाही असं मला वैयक्तिक माझं मत आहे.
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद जुना आहे, आपण तो बघत आलेलो.
नमस्कार,
आता याच्या पुढे बघूयात, म्हणजे आता स्थगित केलेले पुढं पालकमंत्री पद कोणाला मिळते किंवा दोघांना मिळतंय का बघावं लागेल. खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.